न्याय आमच्या हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा. अरे होश में आओ, जागे व्हा, जागे व्हा. अरे होश में तुमको आना होगा, होश में तुमको आना होगा. जागे व्हा, जागे व्हा. वर्धमान बँकेचं करायचं काय? वर्धमान बँकेचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा. होश में तुमको आना होगा, होश में तुमको आना होगा. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
समोर आज आपण इथं उपोषण केलेलं आहे.
हो, बरोबर.
तर सर, आपली काय मागणी?
आमची मागणी एकच आहे, आमच्या कष्टाचे पैसे त्यांना दिले, नऊ लाख घेतले, बारा लाखापर्यंत भरले, आणखी थोडेफार भरायची ताकद आहे माझी, हजार लाख दोन पंधरा दीड एक लाखापर्यंत, पण तरी त्यांची तयारी नाही. आणि मग तिथं मी आठ साडेआठ लाख गेलो. माझ्या वडिलाची तब्येत सिरियस आहे, आई वारलेली आहे, घरात कुणी कमवतं नाही, माझा जॉब गेलेला आहे दीड वर्षापासून. आणि ते पैसे जे अठरा टक्के सोळा टक्के देऊन पुन्हा अठरा टक्क्याने व्याज लावून चोवीस तास माझ्या संग ते सारखं फोनवर बोलतात आणि सारखं सारखं बोलतात आणि घरी येतात, तुम्हाला नोटीस आहे, नाही तर तुम्ही नाही घेतली तर पोलिसांना पाठवतात. मग पोलिसा थ्रू नोटीस घेतली मी, नोटीस घेतली त्यांनी कोर्टात पाठवलं. कोर्टात म्हणले वकील लावा, माझ्याकडे सध्या जायला पैसे आहेत, घरापासून मला कोर्टापर्यंत जायला आहे, माझी परिस्थिती सध्या बिकट आहे. तितक्यातून मी गावाकडचे एक दीड लाख रुपये एका सरपंचाला मागून पैसे भरण्याची तयारी ठेवली, एक लाखाच्यावर मिळाले नाही तरी आणखी पाच पंचवीस हजार रुपये द्यायची तयारी आहे माझी. जे असेल ते आपल्या प्रेमानं मिटवू म्हणलं तर नाही म्हणले. माझा शेवट पर्याय असा राहिला की मला खायला आज भाकर नाही घरात. मी इकून तिकून ॲडजस्ट करून आता सध्या बी दुकानाची उधार आहे पाच पाच दहा दहा हजार रुपये झाले तीन ठिकाणच्या. मग वडिलाची परिस्थिती दवाखाना करू, त्यांचं बँकेचं घेतलं आपण, मला गरज होती म्हणून, पण तरी बी त्यांच्या नियमानं भरले, तरी पण ते अन्यायच करायलेत. साडेआठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के, दहा टक्के देतो म्हणले, मला सोळा दिले, सोळाच्या नंतर अठरा व्याज काढले माझ्यावर. काय करणार आता माझ्यावर? मला फक्त न्यायालयानं आपल्या साहेब, माझी मागणी एकच आहे की माझं थोडक्यात मिटवून घ्यावा त्यांनी.
आता तुमची मा तुमची मागणी काय सर?
मला हे सारखं सारखं टॉर्चर करून घरी येऊन विनाकारण त्रास व्हायला. वडिलासमोर असं म्हटलं तर वडील दोन दोन दिवस जेवणात आहे, ते जीवन त्यांचं स शहाऐंशी वर्ष वय आहे, ते दोन दिवस झाले जेवले नाहीत, बँकेवाले आलते म्हणून, बँकेवाले आलते म्हणून.
बँकेवाले येऊन तुम्हाला अपमानित करतात, घरा तुमच्या वडिलासमोर वडिलासमोर तुम्हाला अपमान.
बँकेवाले येऊन दडपण करतात, घराच्या बाहेर पसरा टाकू, घराच्या बाहेर पसरा टाकू म्हणतात. आम्ही कोर्टात ते टाकले, तुमची केस टाकले, चारशे वीस कलम टाकले, नसेल तर पैसे भरा, आम्हाला सांगू नका, अशा भाषेत ती बोलाले बँकेवाले.
म्हणून मी माझ्या आमच्या संघटनेचा सदस्य होऊन मला सहकार्याचा न्याय मिळावा प्रेमाच्या अंती, नाही तर माझ्या जीवाचं काय होईल त्यांचा भरवसा बँकेवाले जबाबदार राहतील. माझ्या जीवाचं माझ्या कुटुंबाचं काय झालं तर बँकेवाले जबाबदार राहतील माझे. वर्धमान बँक नागरी पतसंस्था मुकुंदवाडी शाखा.
तुमचं
आता हे तुमची जर मागणी जर मान्य नाही केली तर पुढं जसं काय आंदोलनाचं तुमचं काय, काही पुढं आंदोलन करणार आहे, काय करणार आहे?
नाही केली तर माझं माझं हां हां आंदोलन चालू राहील आणि माझ्या जीवाचं काय होईल ते बँक पाहून पाहून घेईल.
ठीक आहे, आपलं नाव सांगा.
बँकेवाले जबाबदार राहतील. साहेबांनी माझी एवढी दखल का गरीब माणसाची, त्याच्यापेक्षा मी काय सांगू शकतो सर?
आपल्या आपलं नाव सांगा पूर्ण.
हां, सुभाष श्रीरंग शिंदे, मुकुंदवाडी जे सेक्टर,
राहणार? बँकेचं नाव कोणतं आहे? वर्धमान.
नागरी पतसंस्था, वर्धमान नागरी पतसंस्था.
कशासाठी घेतले होते आपण?
ते हाऊसिंग लोन म्हणून घेतलं होतं घरासाठी घरासाठी नऊ लाख रुपये घेतले.
अच्छा,
नऊ लाखाचे रात्रंदिवस कष्ट करून मी पैसे बारा लाख रुपये भरले सर. आणखी मी म्हणलं बाबा थोडेफार करून माझ्याकडे पैसे नाही, मला तंग करू नका, जसे तसे पण मला जॉबच नाही सर. आणि या दोन महिन्यात त्यांनी परेशान करून टाकले मला.
ठीक, धन्यवाद सर.
विलास नसल्यामुळं काय मला काही ना काहीतरी मार्ग काढणार माझ्या जीवासाठी, लेकरासाठी. माझ्या मुलीचं लग्न झालं, तिचं कर्ज आहे, ते जावायचं परत किरकिर कर्ज झालेलं आहे स स लग्नाचं. मुलगा कुठं आणखी दहा रुपये कमायला नाही, शिक्षण चालू द्यायचं चौदावीचं, काय करणार काय मी त्या गोष्टी
ठीक, धन्यवाद सर.
मला
इथं डी डी आर समोर वर्धमान बँकेच्या विरोधात बसलेले आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सर?
अ, सर्वप्रथम मला एकच बोलायचं आहे, आज आम्ही कर्जदार जामीनदार बचाव संघर्ष पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब हंगारगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आज डी डी आर कार्यालयासमोर बसलेलो आहोत. विषय असा आहे की कर्जदार आपले सुभाष शिंदे यांनी वर्धमान बँकेकडनं नऊ लाख रुपये कर्ज सन एकूण दोन हजार सतरा साली घेतलेलं होतं. दोन हजार सतरा साली त्यांनी कर्ज गृहकर्ज घेतलेलं होतं आणि ती परतफेड त्यांनी न चुकता बारा साडेबारा लाख रुपये त्यांनी परतफेड केलेली आहे. ते सुद्धा कोरोना काळात देखील, हे लक्षात घ्यायचं आहे. आज आम्ही डी डी आर या कार्यालयासमोर बसण्याचं कारण की आम्ही वर्धमान बँकेच्या संचालक मंडळाला देखील आम्ही चर्चा करून देखील आम्हाला न्याय मिळालेला नाही, म्हणून आम्ही आज D R D D R या कार्यालयासमोर डी डी आर साहेबांपाशी हे न्याय मागतोय की बाबा आम्ही नाममात्र रक्कम भरायला तयार आहे कर्जदार. आज त्यांचे वडील एक मृत्यूच्या म्हणजे त्यांना कुणाही जागेवरती सगळं ज्या गोष्टी करावं लागत आहे.
गाडात आहे.
जो कर्जदार आहे वर्धमान बँकेचा शिंदे साहेबांनी घेतलेलं कर्ज, ते कर्जदाराला कोणत्याही प्रकारचा हाताला रोजगार नाही आणि ते घराच्या बाहेर देखील जाऊ शकत नाही वडिलाच्या आजारपणामुळं. तरीसुद्धा कर्जदारांनी त्यांना विषय सूचित केला की बाबा मला माझी नाममात्र रक्कम घेऊन मला एन ओ सी देण्यात यावा. हे संचालक मंडळाचे जे चेअरमन आहे शिप
शिंगे शिंगराव
शिंगे, हा शिंगे साहेबांना सांगण्यात आलं. शिंगे साहेबांनी उडवी तुडवीचे उत्तर दिलेले आहे.
तीन वेळा पाया पडलो त्याच्या, तीन वेळा.
ते म्हणे आमच्याकडं आमच्याकडं हा अधिकार नाही आहे, डी डी आरला तो अधिकार आहे. त्या अनुषंगाने आम्ही हा डी डी आर साहेबाकडं ही दाद मागत आहोत की आम्हाला आमच्या शिंदे साहेबाला जे कर्ज घेतलेलं होतं त्याची नाममात्र रक्कम घेऊन त्यांना एन ओ सी देण्यात यावा. हे आम्ही त्यांच्याकडं इथे डी डी आर कार्यालयासमोर धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत.
ठीक आहे, आपलं नाव सांगा सर.
माझं नाव संदीप पांडुरंग घुले, कर्जदार जामीनदार बचाव संघर्ष पार्टीचा मराठवाडा महासचिव पदी मी काम करतो.
ठीक आहे, धन्यवाद सर.